श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. पाण्याने होतील इच्छा पूर्ण. रोज हे पाण्यात पाहून करा, काही दिवसात तुम्हाला अनुभव नक्की येतील. तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, बरेच दिवस झाले आहेत, ज्या गोष्टी शक्य नाहीत त्याही गोष्टी शक्य होतात. बरेच वेळ लागत आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी, तेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक टेक्निक करून तुमच्या इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. पाणी हे पृथ्वीवर 70% पाणीच आहे. आपल्या शरीरामध्येही 70% पाणी आहे. तुम्ही कधीही अनुभव घ्या की तुम्ही पाण्याकडे पाहून कोणत्याही निगेटिव्ह गोष्टी बोलत असाल तर पाणी त्याच गोष्टी तुम्हाला वापस देतं. तुम्ही काही पॉझिटिव्ह बोलत असाल तर पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला मिळून जातात. तुमच्या मनामध्ये अशा काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करावा. लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप लवकरात लवकर तुम्हाला अनुभव येतात व तुमच्या इच्छाही लवकर पूर्ण होतात. त्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करावा लागेल. जेव्हा कधीही तुमचं मन पॉझिटिव्ह असेल तेव्हा तुमच्या प्रत्येक इच्छा तुम्हाला मिळून जातात, इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी पॉझिटिव्ह मन ठेवायचं आहे. कोणतेही उपाय करा, मनामध्ये कधीही निगेटिव्हिटी आणू नका, कारण आपण जे काही पॉझिटिव्ह बोलतो त्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात. त्यासाठी कोणत्याही गोष्टी निगेटिव्ह बोलू नका किंवा निगेटिव्ह गोष्टींचा विचारही करू नका. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वेळेचेही बंधन नाही, पिरियड, सुतक किंवा काहीही असो तेव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणतेही बंधन नाही. हा उपाय तुम्ही कुठेही करू शकता, असे नाही की तुम्ही घरामध्येच करायचा आहे, कुठेही करा. अगदी तुम्ही रोज धावपळीचं जीवन जगत आहात तेव्हाही तुम्हाला हा उपाय करता येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन अशी टेक्निक आहे की लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी काय करायचं आहे मी तुम्हाला सांगेन. तुमच्या मनामध्ये आहे की तुमचं काही स्वप्न आहे, काही इच्छा आहेत, मोठ्या इच्छा आहेत, तुम्हाला मनासारखा जोडीदार हवा आहे, मूलबाळ होत नाही, पती पत्नीमध्ये प्रेम नाही किंवा तुम्हाला स्वतःचं घर खरेदी करायचं आहे, बऱ्याच अशा इच्छा असतात त्या तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या असे वाटते. तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही उपाय तुम्ही नक्की करा, मनापासून करा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. अनुभव स्वतः घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरामध्ये कधीही 2-3 वेळा पाणी पिता तेव्हाच तुम्हाला तुमच्या इच्छा बोलायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये आहे की तुमचं लग्न व्हायला पाहिजे लवकरात लवकर, तुमच्या मनासारखा जोडीदार हवा आहे, तेव्हा तुम्ही कधीही पाणी घेता तेव्हा पाणी घ्यायचं आहे. थोडा वेळ तुम्हाला बोलायचं आहे की माझं लग्न झालं आहे, मला माझ्या मनासारखा जोडीदार मिळाला आहे, मी खूप खुश आहे, आनंदी आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe. 3 वेळेस तुम्हाला बोलायचं आहे. पॉझिटिव्ह मन ठेवायचं आहे. तुम्ही जगून घ्यायचं आहे की तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झाली आहे आणि तुम्ही त्या दुनियेमध्ये आहात, तुम्ही जगत आहात, ती लाईफ जगत आहात, असे विचार करून ते पाणी तुम्हाला पूर्णपणे पिऊन टाकायचं आहे. कधीही तुम्ही पाणी पिता तेव्हा पॉझिटिव्ह मन ठेवा. तुम्हाला कोणती प्रॉपर्टी खरेदी करायची आहे तेव्हा तुम्हाला विचार करायचा आहे की मी प्रॉपर्टी खरेदी केली आहे, माझी इच्छा पूर्ण झाली आहे, मी खूप आनंदी आहे, खुश आहे. असं दाखवू नका की तुमच्या मनामध्ये भरपूर टेन्शन आहे आणि तुम्ही दाखवताय, म्हणजे बोलायचं म्हणून बोलताय की मी खूप खुश आहे, असं नाही. तुम्ही मनामधून फील करा त्या गोष्टी. असा आनंद तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या माइंडमध्ये आला पाहिजे की तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आली पाहिजे, तेव्हा हे उपाय काम करतात. विश्वास ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही विचार करायचा आहे. कधीही तुम्ही हे उपाय करता तेव्हा निगेटिव्ह गोष्टींचा विचार करू नका. तुम्ही कुठेही बाहेर असाल, धावपळीचं जीवन जगत असाल तेव्हाही तुम्ही पाणी कधीही पिता, कुठेही आणि कसेही पित असाल, बॉटलमध्ये, ग्लासमध्ये, तेव्हाही तुम्हाला पाण्याकडे थोडा वेळ बोलायचं आहे, तुमची इच्छा बोलायची आहे, त्यामध्ये फुंक मारायची आहे आणि हे पाणी पूर्ण पिऊन टाकायचं आहे. तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. कमीत कमी 21 दिवस तरी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय नक्की करावे. तुम्हाला यातून अनुभव नक्की दिसून येतात. मनापासून करा. कोणत्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपलं मन पॉझिटिव्ह असायला हवं, कोणत्याही निगेटिव्ह गोष्टींचा विचार नसायला हवा, मग आपल्या पूर्ण इच्छा होतात. कोणत्याही आणि कितीही मोठ्यात मोठ्या इच्छा असो त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. त्यासाठी विश्वास ठेवा. लॉ ऑफ अट्रॅक्शन टेक्निक करता तेव्हा विश्वास ठेवा.